Surprise!
कोणतं म्हणून माझ्या लक्षात नाही.
हं.
ज्वारी बाजरीच्या भाकरी. हां, आता पोळ्या आहे. हो, आता बारी बारी जे खायला पोळ्या भाज्या. हो,
Let's go.
टमाटे नाही, हे नाही.
हं, हं.
आता टमाटे, टमाट्याच्या भाज्या, कोबू, बटाटे. पहिलं काय
आणि दुष्काळ पडल्यावर काय खात होते बाई तुम्ही?
दुष्काळ जव गहू,
हं.
जव गहू, तांदूळ. हा,
आणि ते कण्या कायच्या करायच्या?
कन्या जेवरीच्या भरडीत होती.
हा का?
हा, जेवरीच्या कन्या भरडायच्या,
हं, हं.
गव्हाच्या भरडा, जेवारी असली जेवारीच्या भरडा. आता काय मजा आहे, आता खाते पितो सगळं आहे आता.
पण तुमचं आयुष्य किती चांगलं होतं. तुम म्हणजे पहिले ना एकशे वीस वर्ष लोक जगायचे. आमचं आयुष्य म्हणजे फक्त आम्हाला पन्नास लई तले ते बी घा काही अपघात घातपात नाही झाला तर पन्नास, नाही तर तसं तर मग काहीच नाही.
हा हा
म्हणजे तुम्ही एवढी गरिबी जो हे होतं तरी बी किती भारी आहे असं.
हा, आम्ही लई ताण पान काढली.
आणि बाई आताच्या किती पार्लरमध्ये जाते बाया, पण तुमचा चेहरा किती छान आहे पहा ना अजून.
हा, पाडलेलं नाही, फोडलेलं नाही, आम्हाला काहीच नाही.
हं.
हा
इतकं छान असं अजून बी एवढं वय झालं तरी बी एवढी छान गो ग्लोईंग स्किन.
हा, मी तो म्हणते काहीच नाही आम्हाला. सुगी साबण भेटत नव्हती कपड्याला काय अंगाला.
अंगाला साबण नाही आहे ना, तेल नाही डोक्यात.
हा, आता साबणी आहे, पार्लेर आहे, सगळं आहे.
हा.
तेवढ्या पुरत्या तेवढ्या बाया. तुम्ही जशी पार्लेर ना करू देऊ त्यांना काय काय करू नका का ताबडतोब झाल्या याच्यावर. हा, ते आम्हाला साबणी सुद्धा नव्हती.
<laughs> पार्लर विषय बाई.
अजून नाही साबणीचा चाट अजून नाही. पुढे अजून आता वयाचं किती का थाट बोलवार नाही.
हम्म. म्हणजे अजून किती मस्त असं नऊवार पदर ते.
हा हा, इज्जत चले नाही असा प्रकार ते काहीच नाही. आपल्या इज्जतीचं नऊवार लुगडं पदर कसा पाठ भरून कपाळ भरून.
अन बाई तुम्ही एवढं राजकारणा क्षेत्रात होत्या तेव्हा तेव्हा म्हणजे आमच्या बाईला सरपंचाचं पद भेटलेलं होतं, पण पूर्वीचे थोडे सासरवास असायचे त्यामुळे बाईने ते पद नव्हतं घेतलं.
हा हा, घेतलं पण मग आपलं सरळ सोपं.
हां हां.
हा, तर होतं, पण सरळ सोपं वागणं, काही एवढं ठाकून मटकून नाही.
हा. नाही, आमच्या बाई सरपंच पण होत्या.
हा
अं, म्हणजे एवढं राजकारणात क्षेत्रात असूनही एकदम छान आणि असं लय छान कुटुंब असं सांभाळलं बाईनं आमच्या.
हा हा हो
पाच लेकी, दोन लेक, आता पुढे एवढं नातू परतुंड,
हा सगळं चांगलं आहे, सगळं पद्धतशीर केलं. आपलं काही आपण वा गवत धरून सगळं.
म्हणजे एवढं खटलं सांभाळलं.
हा हा
लय मोठं खटलं होतं ना बाई.
हो. आम्ही पंचवीस मा माणसंच वा वागलो.
हा हा
नंदा, जावा, दीरबाई, सासू सासरे. हा, लय मोठं कटलं. दळायचं, दळणं दळायचे, शेंदून पाणी आणायचं.
हा हा हा.
लई का कामं केले. रानात जाऊन ज्वाऱ्या सोंगायच्या, काळ्या सोंगायच्या. हा
आजूक बी आमच्या बाईचं एवढं वय झालं तरी बाई घरी बसत नाही.
हा हा
बोंड बोंड का होईना कापूस वेचत्यात जाऊन.
जातेच.
हा.
सहा वाजता जाईन, पाच वाजता जाईन, गवत तरी घेईन, कापूस तरी येतील. हा, गली नाही, चक्कर वावर झाली.
म्हणजे एवढं मोठं पद असून अं, एकदम आमच्या बाईचा दरारा होता गावामध्ये.
हो हा हो घाबरवतो होतं मग.
नाव घेतल्यावरच सगळे हे होत होते, घाबरत होते. पण कधी बाईला असं स्वाभिमान नाही त्या गोष्टीचा किंवा असं हे नाही, गर्विष्ठपणा नाही.
नाही. हा नाहीच.
एवढं चांगलं असून कधीच गर्विष्ठपणा केली नाही.
नाही नाही.
आजूकी आमच्या बाईचं जसं आहे तसं साधं भोळं राहणं.
साधं भोळं.
हा. आणि मेन म्हणजे बाईनं कुटुंब लय छान धरून ठेवलेलं आहे एकत्र आहे आणखी.
हा हा
आजूक आमचे म्हणजे एकत्र फॅमिली. बाई, तुमच्या मुलं मोठ्या पोराचं वय किती बरं समजा आपल्या भाऊचं किती वय आहे ना आता?
तेच
प नातू आहे त्यांना बी.
म्हणजे तरी प मला वाटतं पन्नास पंचावन्न असं.
हा, तर एवढं म्हणजे मी नात सून असूनही आता मला मुलं आहे, म्हणजे परतूंड वगैरे सगळं आणखी एकत्र फॅमिली आमची.
हां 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 हां
लहाने सासरे ते सगळे एकत्रच मस्त एवढं छान. म्हणजे अजूनही आमच्या बाईच्या शब्दाच्या पुढे कोणी नाही आहे.
हां
आजूकही सगळा व्यवहार वगैरे आमच्या बाईच बघते घरातला. सगळं छान असं म्हणजे पहिल्यापासून जसं हँडल केलं तसं सगळं बाईकडंच आहे आता बी. एकदम गरिबीतून याच्यातून बाईना एवढा मोठा हे विश्वच निर्माण केला समजा प्रपंचच.
हम्म.
आणि बाईच्या म्हणजे लय छान असं अभंग, गवळणी, भजनं सगळं.
आता बी पी वाढतो, छाती दुखती, आवाज थोडा हे झाला.
हा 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 हा.
काल म्हणले म्हणा म्हणा रामनवमी होती ना, पण मी नाही, मला म्हणताच येत नाही, आवाजच नाही येत.
हम्म. आणि आज बी अख्ख्या गावाची हळद दळायला आमच्या बाई आहे.
हा, आत आता नाही, पहिलं हा पहिलं दळली सारी, पण आता नाही, हळद दळायला नाही कुठं.
इतकं छान गोड आवाज आहे. नाही जात का? हा हा हा
सांभाळायचं ते म्हण आणि बीपी वाढतो ना, गोळ्या घ्यावं लागत्या ना, कशाला जाती तू?
हा.
हा
आता त्रास चालू झाला बैल, वयामानुसार बीपी वाढतो, शुगर शुगर झाली ना बाई कमी?
हा हा नाही, बीपी आहे ना, हा शुगर आहे ना
हा, बीपी आहे. हम्म. खरंच आमचं भाग्य आहे का आम्हाला म्हणजे अनुभवायला भेटलं. आणि एक म्हातारा माणूस म्हणजे एक हे असतं की त्याच्या सावलीखाली सगळं घर झाकलेलं असतं, असं आहे. त्यामुळे हे आमच्या म्हणजे एक मोठं वटवृक्ष वृक्ष आहे की ज्याच्या सावलीमध्ये आम्ही सगळे आणखीन आहे. आणि आमच्या बाईचं म्हटलं तर कधीच कोणाला असं हे नाही, सगळ्यांना मिळून मिसळून राहणं, सगळ्याला धरून.
हो. कोणाचं नाव ठेवून घेतलं नाही, दिलं व्हायचं नाही, सगळे मोठ्यापणानंच बोलते, नानी म्हणते ना, आत्या म्हणते, काकू म्हणते.
हम्म. हम्म. हो. हम्म हम्म हम्म.
हा, नातू पुतणे.
हम्म.
हा
बैल सगळे मिळून कमीत कमी लेकीचे लेकाचे मिळून नातू किती बाई?
हो,
नातू नाती?
दहा नातू आहे लेकीचे.
हा, लेकीचे दहा नातू.
हा, लेकाचे लेकाचे तीन नातू आहे, तीन का चार नातू आहे ना, चार आहे.
तीन. तीन नातू. हा
सचिन, शंकू, आपलं सचिन बाबासाहेब
हा हा.
आणि हे दोन माय बाप.
परतुंड. <laughs> दोन परतुंड.
हा हा
म्हणजे त्यांचं किती भाग्य आहे की त्यांना म्हणजे पणजी इतका जीव ते लावायला आणखीन आहे आणि खूप लाड केला बहिणी सगळ्यांचाच.
हो हा हो हो
चला तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so मच.
हम्म, हो
नक्की शेअर करा, सपोर्ट करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
हो.